मित्र हो, नमस्कार. शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून गणला गेलेला पंढरपूरचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना, या कारखान्यावर सत्ता कोणाचीही असो, या सत्तेला एक वाद चिकटलेला असतो, भ्रष्ट कारभाराची किनार असते. कर्मवीर औदुंबर अण्णा पाटील यांनी अत्यंत काळजीने जपलेला, जोपासलेला हा कारखाना आता दुबळा झालेला आहे, दुबळा. शरद पवार यांच्या पक्षाचे माढा मतदारसंघातील आमदार अभिजित पाटील यांच्याकडं सध्या हा कारखाना आहे. म्हणजे सध्या कारखान्याचे चेअरमन हे आमदार अभिजित पाटील आहेत. सभासद शेतकऱ्यांनी मोठ्या विश्वासानं अभिजित पाटील यांच्या हाती हा कारखाना सोपवला. या विठ्ठल कारखान्याची निवडणूक झाली ना, त्या निवडणुकीच्या आधी अभिजित पाटील यांनी मोठी छाप पाडलेली होती आपल्या या सभासद वर्गावरती. अनेक कारखाने चालवण्याचा त्यांचा अनुभव, हे तर त्यांचं मोठं भांडवल होतं. त्याच भांडवलाच्या जोरावर त्यांनी भाळवणीचा काळे साखर कारखाना देखील मिळवायचा प्रयत्न केला, पण ते काही जमलं नाही त्यांना, त्यामध्ये अपयश आलं. हे अभिजित पाटील चेअरमन असलेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यातील कथित भ्रष्टाचार प्रकरण आता पुन्हा एकदा चर्चेला आलं आहे. चेअरमन अभिजित पाटील आणि कारखान्याच्या संचालक मंडळाने तब्बल 347 कोटी रुपयाचा अपहार केला आहे, अशा प्रकारचा गंभीर आरोप करण्यात येतोय. सध्या सेवानिवृत्त कर्मचारी आणि व्यापारी आक्रमक झाल्याचं दिसत आहे. आणि बघा, गेल्या 5 दिवसापासून या मंडळींचं पुण्यात साखर आयुक्तालयासमोर उपोषण देखील सुरू आहे. चर्चा होती पण तडजोड होत नाही, काही हे उपोषण अद्यापही संपत नाही. महाराष्ट्र शासनाच्या थक हमीवर नवी दिल्लीच्या NCDC संस्थेकडून मागील थकीत देण्यासाठी आणि व्यापाऱ्यांचे पेमेंट करण्यासाठी, त्याचबरोबर कामगारांची थकीत रक्कम देण्यासाठी हे कर्ज मिळालेलं आहे. पण तरीही ती रक्कम व्यापारी कामगार यांना दिली गेली नाही असा आरोप आहे. महाराष्ट्र शासनाकडून मिळालेल्या थकहमी कर्ज रकमेचा दुरुपयोग करून शासनाची फसवणूक केल्याबद्दल कारवाई करावी अशी मागणी देखील हे उपोषणकर्ते करीत आहेत, जे पुण्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. त्याचबरोबर कारखान्याचे संचालक मंडळ बरखास्त करण्यात यावं आणि प्रशासकाची नेमणूक कारखान्यावर करण्यात यावी. चेअरमन अभिजित पाटील, संचालक मंडळ आणि दोषी अधिकारी यांच्यावर फौजदारी खटला दाखल केला जावा. संबंधित अधिकाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करावं. संचालक मंडळाची व्यक्तिगत मालमत्ता जप्त करण्यात यावी आणि दुरुपयोग केलेली रक्कम त्यातून वसूल करण्यात यावी, अशा मागण्या सुद्धा या उपोषणकर्त्याच्या आहेत.
आता या उपोषणापासून खरं तर तालुकाभर किंवा शेतकरी सभासदामध्ये मोठी चर्चा आहे. कारखान्याचे chairman Abhijit Patil, vice chairman, संचालक मंडळ आणि कार्यकारी संचालक, त्याचबरोबर साखर आयुक्त आणि त्यांचे या गैरव्यवहारात अडकलेले सर्व अधिकारी आणि लेखापरीक्षक यांच्या विरोधात हे आमरण उपोषण आहे असं हे उपोषणकर्ते म्हणत आहेत. बघा, याची मोठी चर्चा सुरू झाली, संमिश्र प्रतिक्रिया येऊ लागल्या. कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित पाटील यांनी मात्र याबाबत एक खुलासा केला आहे. साखर कारखान्याचा हंगाम सुरू करण्यास आम्ही प्राधान्य दिलं, शिवाय कामगारांच्या थकीत देण्यापैकी 25% रक्कम दिलेली आहे. आता उर्वरित 25% रक्कम सुद्धा देत आहोत. सुरुवातीपासूनच आम्ही त्यांच्याशी चर्चा करीत आलेलो आहोत. साखर आयुक्तालयात येऊनही मी अधिकाऱ्यासमोर संयुक्त चर्चेमध्ये रक्कम देण्याची तयारी दर्शवलेली आहे. बरेचसे कामगार टप्प्याटप्प्यानं रक्कम घेत आहेत. काही थोडके कामगार न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना आंदोलनाची भूमिका घेत आहेत असं अभिजित पाटील यांचं म्हणणं आहे. बघा, काही असो, शेतकऱ्याचा राजवाडा म्हणून ज्याची ख्याती होती अशा कारखान्याच्या अवतीभोवती ही भ्रष्टाचाराची वावटळ उठणं खरोखरच शेतकऱ्यांना म्हणजे सभासदांना वेदना देणार आहे. गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेल्या या उपोषणामुळे पुन्हा एकदा विठ्ठल कारखान्याचा कारभार टीकेचा धनीचा बनलेला आहे. पाहूया काय होतंय ते. तोपर्यंत मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.